आज आपण वालाचं बिरडं बघणार आहोत. हा एक कोकणातला खरं तर हे आहे. मी परवाच वाल भिजत ठेवलेले आणि सोलून त्याला 10 ते 20 मिनटं, 10 ते 15 मिनटं हिंग, हळद आणि कांदा लावून ठेवला होता. आता इथे गॅसवर भांडं ठेवलं आहे. ते चांगलं तापलं की आपण त्याच्यामध्ये तेल ओतणार आहोत. तेलाचं प्रमाण थोडं थोडं जास्त घ्यावं. त्याच्यानंतर त्याच्यात आपण थोडं तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. तेल जरा तापून द्यावं, उकळी यावं थोडंसं. तापल्याशिवाय त्याला चांगली झणझणीत फोडणी होणार नाही आणि फोडणीशिवाय कुठलीही भाजी किंवा कुठलाही पदार्थ हा खमंग होत नाही. त्यामुळे तेल थोडं तापू द्यावं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं घालावं थोडंसं. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि 3-4 पाकळ्या लसणीच्या. फोडणी छान झाली की आपण त्याच्यामध्ये जे मी वालाचं बिरडं असं म्हटलं जातं त्याला, वाल, त्याला हिंग, हळद आणि कांदा ठेवला होता, तो त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे.
पण हिंगाचा थोडा त्याला असा वालाला ऑलरेडी थोडा उग्र वास असतो, त्यामुळे थोडंसं जर आपण हिंग आणि हळद टाकलं आणि थोडा वेळ त्याला ठेवलं की त्याचा उग्र जो वास असतो मोठा तो हे होतो. त्याच्यानंतर आपण लाल मसाला जो घरी केलेला आहे, जसं आपल्याला तिखटपणा हवा आहे त्या प्रमाणात आपण तो घालायचा आहे. काहींना तिखट कमी लागतो आणि काहींना जास्त, त्यामुळे त्या प्रमाणात आपण तो घालायचा आहे. मग गरम मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, पण ऑलरेडी ह्या लाल ह्याच्यामध्ये मी थोडा गरम मसाला घेते, त्यामुळे फार गरम मसाला टाकण्याची गरज नाही आहे. ते पण चांगलं असं छान परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आणि चांगल्या फ्लेमवर त्याला शिजू द्यायचं आहे. ह्याला जास्त वेळ लागतो, पण वाल शिजण्यासाठी जरा जास्तच वेळ लागतो, त्यामुळे ते शिजू द्यायचं आहे. आपण बघूया वाल शिजले आहेत का. बऱ्यापैकी बऱ्यापैकी वाल शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे वाटण टाकणार आहोत. हे जे वाटण आहे ते कांदा, खोबरा, आलं लसूण पेस्ट आहे. ती पेस्ट आपण बिरड्यामध्ये टाकणार आहोत, वालांमध्ये. परत बिरडं छानपैकी मिक्स करून घेणार आहोत, मिसळून घेणार आहोत. हे वाटण जे आहे ते वाटण नॉर्मली आपण इतर भाज्यांना, वाटणाच्या भाज्यांना करतो तेच वाटण आहे. कांदं, खोबरं खरपूस भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये लसूण आणि आलं, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर टाकून त्याची पेस्ट करायची आहे. हे झाल्यानंतर हा जो मसाला आहे तो देखील चांगला शिजण्यासाठी आपण त्याच्यावर थोडंसं पाणी ओतूया आणि झाकण ठेवूया. आपण बघणार आहोत की बिरडं असं छान शिजून आलेलं आहे मस्तपैकी. मसाला पण त्याला छान मुरला आहे. आता ही मी चिंच आणि गूळ याचं चिंच गूळचं पाणी घेतलेलं आहे आणि ते त्याच्यामध्ये वालामध्ये बिरड्यांमध्ये आपण मिक्स करणार आहोत. आणि चवीपुरतं मीठ. आपल्या अंदाजाने टाकायचं आहे. परत आपण झाकण ठेवणार आहोत. 2 मिनिट्ससाठी मीठ पूर्ण बिरडामध्ये छान मिक्स होण्यासाठी आपण 2 मिनिट अगदी कमी फ्लेममध्ये शिजवणार आहोत. शिजलेला आहे बिरडा ऑलरेडी, कमी फ्लेममध्ये आपण ठेवणार आहोत. सो आपण जे बिरडं बनवले आहे ते असं छान गार्निश करा आणि सर्व करा. शक्यतो भाकरीबरोबर बिरडं खूप छान लागतं. सो माझा हा पदार्थ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक्स द्या. Thank you.